नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण नवरात्र स्पेशल उपवासासाठी मस्त कुरकुरीत असा बनवणार आहोत डोसा.
आणि त्यासोबतच चटपटीत अशी आपण बटाट्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर चला, तुम्हाला सुद्धा नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास आहे का आणि तेच तेच खाऊन कंटाळा, तर असा उपवासाचा मसाला डोसा नक्की ट्राय करा. तर पाहू शकता, तर आपण ही घेतलेली आहे वरई, आता याला भगरसुद्धा म्हणतात. तर एक वाटी मी घेतलेली आहे भगर आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटीच्याही अर्धी वाटी साबुदाणा घेणार आहे. आता हे आपल्याला डोशासाठी बनवायचं आहे. तर एक वाटी भगर आणि अर्धी वाटीपेक्षा अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे काय करायचं आहे की पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी चार ते पाच तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर चला, आता मी पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे एक कमीत कमी चार ते पाच तासासाठी भिजत ठेवूया. भिजल्यानंतर ना मग आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर चला, आता आपण भगर साबुदाणा भिजत ठेवलं होता आणि हे पाहू शकता मस्त भिजलेला आहे साबुदाणा, पण छान असा फुललेला आहे. आता हे एका पाण्याने मी अगोदर धुवून घेते आणि मग आपल्याला काय करायचं आहे की एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी पण टाका ह्याच्यामध्ये, म्हणजे काय होईल की व्यवस्थित बारीक होईल. जास्त पण पाण्याचा वापर करायचा नाही आणि जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं छान असं बॅटर बारीक करून घ्यायचं, म्हणजे त्याचा डोसाही छान होतो. तर अशाच पद्धतीनं ते मी सगळं काय करते की बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा टाकूया किंचित, म्हणजे डोसा आहे तो छान असा क्रिस्पी होईल आणि कुरकुरीत होईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता आपला हे बॅटर जे आहे आता तयार करून झालेलं आहे. आता हे पाच एक मिनटं आपण भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. कढईत तीन चमचे तेल घेतले आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे जे आहे ते छान लालसर असे आपण परतून घेऊया. आता ही उपवासासाठी भाजी बनवायची आहे. आता हिला जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. शेंगदाणे छान लालसर परतून झाले की मी एक चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या तेलात छान परतून घ्यायच्या आणि उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तेलामध्ये हे थोडंसं आपण काय करूया की परतून घेऊया व्यवस्थित आणि चांगला असा परतून झाला की मग आपण याच्यामध्ये टाकणार आहे जाडसर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. आता इथे शेंगदाणे जे आहे ते भाजून घ्यायचे, म्हणजे बटाट्याची भाजी जी आहे ती खायला छान लागते. जर तुम्हाला बटाट्याची भाजी चिकट आवडत असेल तर बटाटे उकळल्यानंतर लगेच त्याची भाजी करा, म्हणजे भाजी चिकट होईल. पण मी काय केलं, बटाटे उकळल्यानंतर ते पूर्णपणे थंड होऊन दिलेले आहे आणि मग त्याची बटाट्याची भाजी केलेली आहे, त्यामुळे मस्त अशी मोकळी सुटसुटीत बटाट्याची भाजी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण तळून घेतलेले थोडेसे शेंगदाणे आणि पाहू शकता अगदी काही मिनिटातच आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही उपवासासाठी आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे, तर तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, फक्त त्याच्यासोबत दही खा, म्हणजे अजूनच या भाजीची चव छान लागेल. तर चला आता आपण डोसा बनवून घेऊया. अगोदर पॅन चांगला तापून घ्यायचा. चांगला तापून घेतला की काय होतं की डोसा पॅनला चिटकत नाही. आणि अर्धा चमचा मी तेल टाकून घेतले. आता आपलं हे जे बॅटर आहे तयार केलेलं, आता हे जे आहे ते आपण टाकून घेऊया. आता जास्त जेवढा साईजचा आपला डोसा करायचा आहे तेवढंच बॅटर टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर मी दोन चमचे बॅटर घेतलेला आहे आणि असं स्प्रेड करायचं आहे. आता असं स्प्रेड करताना ना चमचा शक्यतो उचलायचा नाही, कारण मध्ये जर आपण चमचा उचलला तर ते पीठ जे आहे त्याला लागून येतं. आणि थोडंसं त्याच्यावरती तेल टाकायचं आणि दोन मिनटं असंच होऊन द्यायचं. आता याच्यासोबत खाण्यासाठी मी नारळाची चटणी बनवली आहे. तर ही उपवासासाठी बनवलेली आहे. याच्यामध्ये लसूण वगैरे मी टाकलेलं नाही, फक्त कोथिंबीर टाकलेली आहे आणि आलं टाकलेलं आहे बस, आणि चवीनुसार मीठ. आणि आपण तयार केलेली बटाट्याची भाजी आता याच्यावर टाकायचं. आणि पाहू शकता अगदी तुम्ही विचारसुद्धा केला नसेल इतका छान हा उपवासाचा मसाला डोसा बघा तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर दिसतोय आणि चवीला सुद्धा एकदम अप्रतिम झाला होता. जर असा तुम्ही डोसा बनवून खाल्ला तर तुम्ही उपवासाला तिखट भगर किंवा साबुदाणा खिचडी अजिबात खाणार नाही. नेहमी तुम्ही हेच खाशाल. इतके सुंदर असा हा उपवासाचा मसाला डोसा पाहू शकता तयार झालेला आहे. तर आता मी हा काढून घेते आणि अशाच पद्धतीने आता आपण बाकीचा सुद्धा डोसे मी बनवून घेणार आहे. तर चला एक डोसा मी अजून एक बनवून दाखवते. बघा असा स्प्रेड करायचा, चमचा अजिबात उचलायचा नाहीये. आणि हे बघा आता थोडंसं तेल टाकायचं आणि अगोदर हे व्यवस्थित खाली सेट होऊन द्यायचा. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी एक एक करून मस्त गरम गरम कुरकुरीत क्रिस्पी असे मसाला डोसा काढून घेतले होते आणि एकदम छान झाले होते. आता नवरात्रीमध्ये उपवासासाठी आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहिलेली आहे. ओला नारळ खजूरची चटणी पाहिलेली आहे, थालीपीठं पाहिलेले आहे, वेगवेगळ्या रेसिपी आपण पाहणारसुद्धा आहोत. त्या सर्व यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. आणि हा उपवासाचा मसाला डोसा बघा किती सुंदर झालेला आहे आणि चवीला पण इतका सुंदर झाला होता की मस्तच अगदी छान. आणि डोसासुद्धा क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला होता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अशाच उपवासासाठी तुम्ही नवरात्रीमध्ये एकदा नक्की ट्राय करा. मस्त असा कुरकुरीत क्रिस्पी आणि बघा मस्त अशी बटाट्याची चटपटीत भाजी, मस्त अशी चटणी. तर चला तुम्ही सुद्धा असं एकदा नक्की बनवून पहा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला सुद्धा लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला मात्र लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.